माझ्या सर्व पार्टिसिपेंटला मनापासून नमस्कार. मी Vivek Kulkarni two point O तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे Shakti book reading challenge. Shakti book reading challenge यामध्ये शक्ती हे बुक आहे रोनाल्डा बर्न यांचं आणि खूप अमेझिंग असं हे बुक आहे. याच्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल खूप डीपमध्ये सांगितलेलं आहे. तुमचं प्रेम, तुमचं विचार, तुमच्या भावना कसं तुमचं लाईफ घडवतात याची संपूर्ण माहिती याच्यामध्ये आहे. आणि मी तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप या बुक विषयी एक एक टॉपिक आपण डेली एक एक टॉपिक मी घेऊन तुम्हाला त्या बुक विषयी मी तुम्हाला त्या कॉन्टेंट विषयी प्रॉपर माहिती देणार आहे की नेमकं कशा प्रकारे आपल्या भावना, आपले विचार, आपले इमोशन आपलं लाईफ घडवतात ते या पुस्तकाच्या माध्यमातून मी तुम्हाला इथे समजून सांगणार आहे. आणि हे स्पेशली माझ्या स्पेशल पार्टिसिपेंटसाठी मी हे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे बुक मी रीड केल्यानंतर माझ्या सर्व गोष्टी खूप क्लिअर झाल्या. मला भरपूर असं रिझल्ट आणि माझ्या भावनामध्ये, माझ्या लाईफमध्ये या बुकमुळे परिवर्तन आले आलेलं आहे. माझी इच्छा अशी आहे की आपल्यातील सर्व पार्टिसिपेंटनी ला पण त्याच्या लाईफमध्ये असंच परिवर्तन यावं यासाठी मी हे बुक तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. सो आज आपण बुकचा फर्स्ट टॉपिक बघतो आहे. शक्ती बुकचा पेज नंबर फोर्टीन बघतो आहे. तुम्हाला मी ते एक समजून सांगतो आहे, थोडं गाईड करतो आहे. तुमच्या लक्षात येईल की बुक रीडिंग कशा प्रकारे करायला पाहिजे, कशा प्रकारे समजायला पाहिजे आणि यातून तुम्हाला काहीतरी रोज नोट्स काढायचे आहे की जे तुम्हाला समजलं त्याचे थोड्या थोड्या नोट्स तुम्ही काढायला पाहिजे. सो आपण सुरुवात करूया. तुम्ही जे देता ते तुम्हाला परत मिळते. हे जे लेखक आहे, लेखक का म्हणतात, लेखकच्या लाईफमध्ये खूप परिवर्तन आलेलं आहे. हे अशा प्रकारचं त्यांनी भावना, अशा प्रकारचे थॉट्स त्यांनी क्रिएट केले, त्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये कुठेतरी भरपूर परिवर्तन आलेलं आहे आणि बाकीच्यांच्या लाईफमध्ये सुद्धा परिवर्तन आलेलं आहे. सो त्यांचं ते एक सार यांनी या बुकमध्ये टाकलेलं आहे की कशा प्रकारे त्यांच्या आणि बाकी लोकांमध्ये परिवर्तन आलेलं आहे आणि कशामुळे परिवर्तन आलेलं आहे. सो या बुकमध्ये आपण टॉपिक सुरुवात करतो आहे. तर लेखक असे म्हणताय, तुम्ही जे देता ते तुम्हाला परत मिळते. तुम्ही जे काही देता तेच तुम्हाला परत मिळते. घर बदलत असताना तुमच्या मित्राला मदत आणि सहकार्य द्या. घर बदलत असताना तुमच्या मित्राला मदत आणि सहकार्य द्या आणि अशाच प्रकारची मदत नक्कीच तुमच्याकडे प्रकाशाच्या वेगाने चालत येईल आणि अशाच प्रकारची मदत प्रकाशाच्या वेगाने तुमच्याकडे चालू येईल तुमच्या सहकार्याची. म्हणजेच तुम्ही मित्राला किंवा नातेवाईकाला कोणाला तरी कुठली तरी थोडीशी तरी मदत केली तर उद्या चालून तुमच्यासाठी पण कोणीतरी मदत करायसाठी नक्की रेडी होईल, प्रकाशाच्या वेगाने रेडी होईल. कुटुंबातील एखाद्या सदस्यावर तुम्ही रागवा, कुटुंबातील एका सदस्यावर तुम्ही रागवा आणि तसाच राग तुमच्यावरही काढला जाईल, तसाच राग तुमच्यावरही काढला जाईल, तो ऑटोमॅटिकली काढला जाईल, तो कधी कुठे काढला जाईल सांगता येणार नाही.
तुमच्या आयुष्यातील परिस्थितीवर त्याचा परिणाम दिसून येईल. तुमच्या आयुष्यातील परिस्थितीवर त्याचा परिणाम दिसून येईल, हे लक्षात ठेवा. तुम्ही जर कोणाला रागवलं, कुटुंबामध्ये, मित्रापरिवारामध्ये तुम्ही कोणाला जर रागवलं तर तशाच प्रकारची परिस्थिती तुमच्यावर येईल. तुम्ही जर कोणाला प्रेम दिलं तर तुमच्या लाईफमध्ये तशीच परिस्थिती निर्माण होईल, तुम्हाला कोणीतरी प्रेम करणारं मिळेल. तुम्ही जर कोणाला मदत केली तर मदत करणारं तुमच्यासाठी कोणीतरी रेडी होईल. तुमचं आयुष्य हे तुमचे विचार आणि तुमच्या भावना यावरच आधारित असते. तुमचे आयुष्य हे तुमचे विचार, तुमचे काय विचार आहे, तुम्ही काय प्रोग्रामिंग करता, म्हणून आपलं हिलिंग क्लब आहे. तुम्ही काय विचार करता, निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारला बाहेर काढून पॉझिटिव्ह विचार करा. सो तसेच लेखक इथे म्हणताय, तुमचं आयुष्य हे तुमचे विचार आणि तुमच्या भावना यावरच आधारित असते. तुमचं आयुष्य हे तुमचे विचार, तुमचे विचार कसे आहेत, तुमच्या मनामध्ये काय भावना येते याच्यावर तुमचं आयुष्य अवलंबून असते. विचार आणि त्याची भावना. जसं तुम्ही प्रेम दिलं तर तुमच्याकडे प्रेमाची भावना आहे म्हणून तुम्ही प्रेम दिलं. तुम्ही ॲनिमल्सला प्रेम करता, तुमच्या घरच्या परिवारावर प्रेम करता, तुमच्या लव्हड्स वनवर तुम्ही प्रेम करता, तर ती तुमची प्रेमाची भावना आहे. तुम्ही मदत करता तर तुमची हेल्प करायची भावना आहे समोरच्याला, तुम्हाला तिथून आतमधून वेगळाच आनंद मिळतो. सो तुमच्याकडे कोणती भावना आहे याच्यावर तुमचं आयुष्य डिपेंड असते. तुम्ही जसे विचार करता जशा तुमच्या भावना असतात. तुम्ही जसे विचार कराल तशा तुमच्या भावना असतात. तुम्ही जर निगेटिव्ह विचार करत असाल, कोणाबद्दल जर राग व्यक्त करत असाल, रिव्हेंज असेल किंवा कंपॅरिझनची भावना असेल, तर तुमच्या आयुष्यामध्ये तशाच भावना येत राहतील, रिव्हेंज येत राहील. कोणा जर कंपॅरिझन केलं, आपल्या लाईफस्टाईलबद्दल कंपॅरिझन केलं, आपल्या फॅमिलीसाठी फॅमिलीबद्दल कंपॅरिझन केलं, आपल्या हेल्थबद्दल कंपॅरिझन केलं, कुठे तुमच्या मनामध्ये रिव्हेंज पैदा होईल. म्हणजेच तुमच्या मनामध्ये कुठेतरी <clears throat> rivenge म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो किंवा बदल्याची भावना निर्माण होईल कुठेतरी, की यार याचं इतकं चांगलं आहे, कुठेतरी गिल्ट तुम्हाला महसूस होईल. ह्या सगळ्या चुकीच्या भावना आहे. ओके, जशा तुमच्या भावना असतात तसे तुमच्यासोबत घडते आणि तसेच अनुभव तुम्हाला येतात आणि अनुभव सुद्धा तुम्हाला तसेच येतात. तुम्ही जर असा विचार केला की आजचा माझा दिवस खूप तणावपूर्ण आणि कठीण जाणार आहे, तर आजूबाजूची माणसे, परिस्थिती, घडणाऱ्या गोष्टी तुम्हाला तशाच कठीण वाटू लागतील. का म्हणतात लेखक, तुम्ही जर असा विचार केला की आजचा माझा दिवस तणावपूर्ण आणि कठीण जाणार आहे, तर तुम्ही असा विचार केला की आजचा माझा दिवस पूर्ण तणावपूर्ण आणि कठीण जाणार आहे, असा जर तुम्ही विचार केला तर आजूबाजूची माणसे, परिस्थिती, घडणाऱ्या गोष्टी तुम्हाला तशाच कठीण वाटू लागतील. तर तुम्ही एकदा असे विचार केला, असा भावना केला की आजचा दिवस फार तणावपूर्ण आणि कठीण जाणार आहे, तर तशाच प्रकारचे लोक, तशाच प्रकारची परिस्थिती तुमच्या आजूबाजूला दिसायला सुरुवात होईल.
आणि त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये काय निर्माण करतील? ताण निर्माण करतील. जर तुम्हाला वाटत असेल की माझे आयुष्य खरंच खूप चांगले आहे, तर तुम्हाला तशीच माणसे भेटतील. तुम्ही जर म्हटलं की माझं आयुष्य खूप चांगलं आहे, तुम्हाला तशीच माणसे माणसे भेटतील. माझ्या लाईफमध्ये जर जर बघितलं तर माझं जे हॅबिट्स होतं ते फार प्रॉपर नव्हतं. मी प्रॉपर टाईमला उठायचं नाही, प्रॉपर टाईमला फ्रेश व्हायचो नाही. त्यानंतर खूप लेझिनेस वाटायचं मला आधी. मी खूप निगेटिव्ह विचार करायचा की आज माझा बिझनेस चालणार नाही, आज पैसे येतील नाही. सो पण जेव्हा मला ह्या सर्व गोष्टी समजल्या, तेव्हा जे मी अशा प्रकारच्या भरपूर बुक्स वाचायला सुरुवात केली, नॉलेज घ्यायला सुरुवात केली. मी माझ्या मेंटरकडून शिकलो, मी हिलिंग शिकलो, मी हिलिंग माझ्या लाईफमध्ये आणली, मी डेली हिलिंग करतो, तर माझं लाईफ खूप सुंदर, चांगलं आणि खूप असं आनंदी लाईफ माझं रोजचं असते. मला खूप प्रसन्न वाटते रोज, कारण की मी रोज माझी डेली हिलिंग करतो, मी रोज बुक रीडिंग करतो, मी मेडिटेशन करतो आणि मी चांगला विचार करतो, चांगल्या भावना मनामध्ये क्रिएट करतो. त्यामुळे माझं लाईफ खूप एकदम चांगलं होते. माझं कुठलाही मी बिझनेस, एखादा कोर्स वगैरे लॉन्च करत असताना मी माझ्या भावना अशा कधीच ठेवत नाही की लोक जॉईन करतील की नाही करतील. मी कन्फ्युजन कधीच ठेवत नाही. मी फक्त एकच गोष्ट ठेवतो डोक्यामध्ये की माझं आज माझा दिवस सक्सेसफुल आहे, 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 सक्सेसच आहे. आज चांगले क्लायंट मला मिळतील, आज चांगला पैसा मला मिळेल, मला चांगला पैसा मिळतो आहे आणि मी एक चांगलं यश मिळवतो आहे. हाच मी विचार करतो, ह्याच भावना करतो आणि माझ्या लाईफमध्ये तसंच व्हायला सुरुवात होते. म्हणून लेखक इथे म्हणतात, जर तुम्हाला वाटत असेल की माझे आयुष्य खरंच खूप चांगले आहे, तर त-, तुम्हाला तशीच माणसे भेटतील, तशीच परिस्थिती लाभेल आणि तशाच गोष्टी घडत जातील, त्यामुळे तुमचे आयुष्य चांगलं होईल. सो मित्रांनो, तुम्ही हे जे मी इथे आज रीड केलेलं आहे, तुमच्या एक सार लक्षात आला असेल. तुमच्या भावना जशा असतात तशी परिस्थिती निर्माण होते. तुमचे विचार आणि तुमच्या भावनावर तुमची परिस्थिती निर्माण होते. सो तुम्ही इथे प्रेझेंट झाला, माझा व्हिडिओ बघितला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. उद्या आपण नेक्स्ट टॉपिककडे, नेक्स्ट बुक रिडिंगच्या चॅलेंजच्या नेक्स्ट टॉपिककडे येणार आहे. डेली खूप अमेझिंग असे विचार तुम्हाला इथे मिळतील, लाईफ चेंजिंग तुम्हाला इथे पॉईंट्स मिळतील तुमच्या लाईफ चेंजिंगचे, एक लाईफ चेंज करायसाठी, एक नेक्स्ट लेवलवर तुम्हाला जाण्यासाठी. सो उद्याच्या सेशनमध्ये आपण, उद्याच्या बुक चॅलेंजमध्ये आपण, तुम्ही एक चुंबक आहात, तुम्ही कसे चुंबक आहात, तुमच्याकडे कुठल्या चांगल्या गोष्टी खेचल्या जाऊ शकतात आणि कश-, कशा वाईट गोष्टी खेचल्या जातात, याचं एक इम्पॉर्टंट टॉपिक उद्या शेअर करणार आहे. सो बी रेडी, उद्यासाठी सर्वांना रेडी राहायचं आहे. तुम्ही इथे प्रेझेंट झाला, तुमचं मनापासून धन्यवाद. मी Vivek Kulkarni, founder of H M S, that is health mind soul magic, तुमचं धन्यवाद करतो आजच्या दिवसासाठी. Thank you, thank you, thank you. ईश्वराची तुमच्यावर खूप खूप कृपा राहो. तुम्ही सुखी आनंदी जीवन जगत राहा. धन्यवाद.